नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे हरभरा बाजारभाव. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. येवला कमीत कमी 4490, जास्तीत जास्त 4601, सरासरी भाव आहे 4581 रुपये. अकोला कमीत कमी 4040, जास्तीत जास्त 4670, सरासरी भाव आहे 4600 रुपये. लासलगाव कमीत कमी 3800, जास्तीत जास्त भाव आहे 4651, तर सरासरी भाव आहे 4611 रुपये. कारंजा कमीत कमी 4490, जास्तीत जास्त 4665, सरासरी भाव आहे 4590 रुपये. मालेगाव वाशिम कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4610, सरासरी भाव आहे 4400 रुपये. अमरावती कमीत कमी 4550, जास्तीत जास्त 4645, सरासरी भाव आहे 4597 रुपये. हिंगोली कमीत कमी 4199, जास्तीत जास्त भाव आहे 4650, तर सरासरी भाव आहे 4424 रुपये. नागपूर कमीत कमी 4200, जास्तीत जास्त भाव आहे 4535, सरासरी भाव आहे 4451 रुपये. यवतमाळ कमीत कमी 4350, जास्तीत जास्त भाव आहे 4580, तर सरासरी भाव आहे 4465 रुपये. आर्वी कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4550, सरासरी भाव आहे 4300 रुपये. चिखली कमीत कमी 4300, जास्तीत जास्त 4800, तर सरासरी भाव आहे 4550 रुपये. हिंगणघाट कमीत कमी 2800, जास्तीत जास्त भाव आहे 4745, सरासरी भाव आहे 3700 रुपये. बीड कमीत कमी 4600, जास्तीत जास्त भाव आहे 4660, सरासरी भाव आहे 4628 रुपये. वाशिम कमीत कमी भाव आहे 4550, जास्तीत जास्त 4711, तर सरासरी भाव आहे 4650 रुपये. हनसिंग कमीत कमी 4450, जास्तीत जास्त भाव आहे 4650, तर सरासरी भाव आहे 4580 रुपये. मलकापूर कमीत कमी 4025, जास्तीत जास्त 4575, सरासरी भाव आहे 4400 रुपये. दिग्रस कमीत कमी 4530, सरासरी भाव आहे 4620, तर सरासरी भाव आहे 4595 रुपये. वणी कमीत कमी 4490, जास्तीत जास्त भाव आहे 4580, सरासरी भाव आहे 4500 रुपये. सावनेर कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4409, तर सरासरी भाव आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दररोजचे ताजे कृषी शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. धन्यवाद.